श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, म्हातारपणातील सत्य परिस्थिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. म्हातारपण येणे हे एक सत्य आहे की जे आपल्याला स्वीकारावेच लागते. संपूर्ण तरुणपण कष्ट करण्यात, सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्यात घालवतो आणि नंतर वृद्ध काळात आपल्याला एक नवीन आयुष्याची ओळख होते. या वृद्ध काळात कोणीही आपल्या जवळचा उरत नाही, आपले लोकसुद्धा परके होतात. या काळात सतत भूतकाळ आठवतो आणि आपण कोणासाठी काय केले आणि आपल्यासाठी कोणीही काहीही करत नाही. या त्रासाने खूप त्रास होतो. म्हातारपण एक सत्य परिस्थिती हे पटवून देणारी एक हृदयस्पर्शी कथा मी सांगत आहे, नक्की ऐका. व्हिडिओच्या शेवटी मी माझे मत व्यक्त केले आहे, त्या मतावर तुमचा रिप्लाय नक्की द्या. रविवारचा दिवस होता. मनोहर आजोबा आपल्या मुलांची भेटायला येतील म्हणून वाट बघत होते. मनोहर आजोबांना दोन मुले व एक मुलगी होती. त्यांना आठ दिवस झालं बरं वाटत नव्हतं. त्यांना एका आश्रमात ठेवलं होतं. त्यांचा नाश्ता झाला आणि सकाळच्या गोळ्या घेऊन झाल्या होत्या. एरवी ते टीव्ही बघायचे. या वेळेला मात्र तब्येत बरी नसल्यामुळे ते झोपले होते. त्यांना बीपी सोडून कुठलाच आजार नव्हता, परंतु वय झालं ना काही ना काही शरीराच्या तक्रारी सुरू असतातच. तेही त्याकडे दुर्लक्ष करून आलेला दिवस छान जगत होते. एक नव्वदी पार केलेले आजोबा एका आश्रमात राहत होते. त्यांनी आयुष्यभर भरपूर कष्ट केले. त्यांनी गव्हर्नमेंट सर्व्हिस केली. त्या काळात पगार फारसा नव्हता, पण आजोबांनी त्यांच्या तिन्ही मुलांना खूप शिकवलं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. त्यांची दोन्ही मुले प्रकाश आणि आनंद दोघेही इंजिनियर होते. मुलगीही चांगल्या पोस्टवर कंपनीत मॅनेजर होती. तिघेही सेटल होते, शहरात राहत होते. पण आजोबांना आता घरी एकटं ठेवणं योग्य नव्हतं, कारण दोन्ही मुले आणि सुनाही जॉबमुळे बिझी राहत असत. घरी कोणीच नसायचे. मुले शाळेत जात होती. आजोबांना घरी एकटंच राहावं लागत असे. त्यांचे मेडिसिन आणि इतर काही गोष्टी हव्या असतील तर त्यांना वेळेवर मिळाव्यात म्हणून मुलांनी त्यांना आश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यांचं मन सुरुवातीला तयार नव्हतंच, पण त्यांच्या मिसेस गेल्यानंतर ते खूप एकटे पडले होते. त्यांना आश्रमात जायच्या आधी मुलगी कल्पना त्यांना भेटायला आली आणि दोन दिवस सोबत राहिली. त्यांना काय हवं काय नको ते सगळं घेऊन दिलं. बाकी आजोबांना तर पेन्शन मिळतच होती. ते कधीही मुलांना एक रुपयाही मागत नव्हते. पण बिझी लाईफमुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणाला वेळच नव्हता, कारण प्रत्येकाला आपली स्वप्ने पूर्ण करायची असतात, संसार असतो, यात गुरफटले जातात सगळेच. मग आजोबांच्या घरची अशी स्थिती होती. मग त्यांनीही मनाची तयारी केली की आपण वृद्धाश्रमात जायचं आणि तेथेच समवयस्क लोकांसोबत छान राहायचं, आयुष्य आनंदाने जगायचं. आता आपलं काहीही हो, आपण घरी परत यायचं नाही असे ते ठरवतात. आजोबांनी काही मागितलं तर सुनबाई म्हणायच्या, काय हो बाबा, तुम्हाला देईपर्यंत धीर निघत नाही ना, कामं असतात महत्वाची चालू, असं उठता येत नाही हो. आजोबा समजून घ्यायचे, काही बोलत नव्हते. त्यानंतर त्यांनी कोणतीही गोष्ट मागितली तर असंच ऐकवलं जायचं.
सून आणि मुलगा दिवसभर नोकरी करायचे. नातवंडांशी बोलावं म्हटलं तर त्यांना अभ्यास असायचा, क्लासेस असायचे. कधी कोणी समवयस्क मित्र भेटला तर गप्पा मारायचे, पण त्यांना करमतच नसत. कुणीही त्यांच्याशी बोलायला नव्हतं. येणारा दिवस ते ढकलत होते, पण त्यांना आश्रममध्ये ठेवण्यात आलं. त्यांनी आश्रमालाच आपलं घर समजलं. त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासारखी अनेक लोक त्यांना भेटले गेले, समवयस्क भेटले, गप्पा गोष्टी करू लागले. ते तेथे रमून गेले होते. छान दिवस मजेत चालले होते. तिथला स्टाफ खूप छान काळजी घेत होता, त्यामुळे त्या आजोबांचे दिवस छान जात होते. तेही मजेत होते. अधूनमधून मुले त्यांना भेटायला येत. कधी कधी मनोहर आजोबा आजारी पडायचे. वयोमानाप्रमाणे लगेच बरे देखील व्हायचे. त्यांचा सगळा खर्च त्यांच्या पेन्शनमधून करण्यात यायचा. पण त्यांना कधी काही त्रास झाला तर स्टाफ किंवा डॉक्टर घरच्यांना फोन करून कळवायचे. तर ते डॉक्टरांचे बोलणे ऐकून मुलाला राग यायचा. त्याला वेळ नसायचा. घरातही सगळं बघावं लागायचं. मुलगीही तिच्या संसारात आणि जॉबमध्ये बिझी होती. आजोबा खूप समजूतदार होते. ते कुणी भेटायला आले नाही तरी समजून घ्यायचे. त्यांची सर्वांशी मैत्री झाली होती. स्टाफला ते खूप हसवायचे, म्हणून प्रत्येकाला त्यांचा लळा लागला होता. ते सर्वांना आवडायचे. असेच दिवस चालले होते. ते थोडे आजारी होते. अशक्तपणा जाणवत होता, म्हणून आपल्या मुलाची वाट बघत होते. तो महिना होऊन गेला तरी भेटायलाच आला नव्हता. त्या दिवशी आजारी असताना ते झोपले होते. त्यांना आपल्या मुलाचा आवाज आपल्या कानावर पडला. त्यांच्या मनाला धीर आला. छान वाटलं. आपला माणूस आपल्यासोबत असला की कुठल्याही आजारात आधार मिळतो, लढण्याची ताकद मिळते. त्याच दिवशी थोड्या वेळाने त्यांच्या खोलीच्या शेजारी त्यांना बडबड ऐकू येत होती. ते गाढ झोपून गेले होते, परंतु पुसटसा आवाज त्यांच्या कानावर येत होता. हे दुसरे तिसरे कोणी नसून त्या आजोबांचा मोठा मुलगा आणि सुनबाई होत्या. डॉक्टर आणि नर्सला बोलत होते, अहो त्यांना बरं नाही आहे, तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करता, काळजी घेता, हे सगळं ठीक आहे, पण त्यांचं आता नव्वदीच्या पुढे वय गेले. कशाला तुम्ही जास्त ट्रीटमेंट करता, त्यांचं आयुष्य कशाला वाढवता? यात आमचाही वेळ जातो. मुंबईवरून पुण्याला येणं आणि त्यात आम्ही सगळे नोकरी करतो, आम्हालाही फारसा वेळ नसतो हो डॉक्टर. डॉक्टर आणि नर्स शांतपणे ऐकून घेऊन त्यांना व्यवस्थित समजावून सांगत होते. पण ते लोक डॉक्टर आणि नर्सचे बोलणे ऐकूनच घेत नव्हते. त्यांचेच म्हणणं मांडत होते. त्या मुलाचे आणि सुनेचं मत होतं की थांबवा आता हे सगळं, यात पैसाही जातो आणि आम्हाला वेळही नसतो. ते आजोबा इतके दिवस छान जगले, आता पुन्हा त्यांचं आयुष्य कशाला वाढवता, एवढी ट्रीटमेंट का करायची, त्यांचं वय झालंय ना आता. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला बाबांची ट्रीटमेंट नसेल करायची तर राहू द्या, कारण कोणत्याही व्यक्तीला काही त्रास होत असेल तर आम्हाला ट्रीटमेंट अशी अर्धवट सोडता येत नाही. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. तुम्हाला भेटायला यायला वेळ नसेल तर आमचा स्टाफ काळजी घेऊ शकतो. जरा तुम्हीही समजून घ्या ना, त्यांचं वय झालं आहे म्हणजे त्यांनी यापुढे जगायचंच नाही का?
आणि आपण त्यांना असं मरणाच्या दारात सोडणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला? आणि ट्रीटमेंटसाठी फार थोडेच पैसे लागत होते, फक्त I V injection आणि काही मेडिसिन एवढंच त्यांना आता गरजेचं आहे. त्यावरून तुम्ही एवढं बोलत आहात. तसं नाही हो डॉक्टर, फक्त एवढंच वाटतं, उगाच त्यांचं आयुष्य वाढवून त्यांना त्रास देणं बरं नाही, त्यांचा मुलगा म्हणाला. त्यांच्या मतावरून डॉक्टरांना जे समजायचं होतं ते समजलं. यांचा आवाज वाढला. हे नवरा बायको डॉक्टर आणि नर्सशी जे काही बोलत होते आणि त्यावर डॉक्टर त्यांना सगळं समजावून सांगत होते ते सगळं त्या आजोबांनी ऐकलं होतं, पण ते झोपले आहेत असंच दाखवत होते. डॉक्टर आणि नर्स तेथून निघून गेले. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करायची सोडून त्यांनाच बोलत होते. काय हो बाबा, या वयात असं काही ना काही होतच असतं की तुम्ही लगेच डॉक्टरांना सांगता, तुमचं नेहमीच आहे हं. मग हे आम्हाला कळवतात, आम्हालाही आमची कामं सोडून यावं लागते आणि त्या डॉक्टरांना बोलवायला काय जातंय, पैसेही लागतात ना. आजोबा शांतपणे ऐकून घेत होते. त्यांना विकनेस जाणवत होता, त्यासाठी डॉक्टरांनी सलाईन वगैरे सुरू केलंच होतं, पण घरच्यांना याचं काहीच वाटत नव्हतं. थोड्या वेळाने ते दोघेही निघून गेले. आजोबा विचार करत बसले होते. दुसरा मुलगा डॉक्टरांना भेटला, तोही त्याच्याच विचारांचा होता. आता वय झाले, जोवर राहतील तोवर ठीक, पण नव्वदीच्या पुढे वय गेले, तुम्ही फार काही करू नका, जेवढे जमेल तेवढेच करा. डॉक्टरांनी त्यालाही समजून सांगितलं की त्यांना फार मोठा आजार झालेला नाही की ज्यासाठी त्यांना एवढे पैसे लागतील आणि ही ट्रीटमेंट दिली की ते बरे होतील, त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. डॉक्टरांचे असे बोलणे ऐकून तो निघून गेला. मुलाचे असे विचार बोलणे ऐकून ते खचून गेले असावेत. रोज व्यायाम करणारे, सर्वांशी गप्पा मारणारे, मस्करी करणारे, हसत खेळत असणारे आजोबा नेहमी कधीतरी आजारी पडायचे, पण दोन दिवसात बरे देखील व्हायचे. यावेळेस का कोण जाणे त्यांची जगण्याची उमेद संपून गेली होती असं वाटत होतं. त्यांच्याकडे बघून ते त्या दिवशी खूप विचार करत होते असं वाटत होतं. डॉक्टर सकाळी सर्व पेशंटला तपासण्यासाठी राऊंडला आले. ते मनोहर आजोबांना तपासण्यासाठी गेले तेव्हा त्यांना ते काहीतरी विचारात असल्यासारखे शांत शांत वाटत होते. डॉक्टरांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर निघाले तेवढ्यात त्यांनी थांबवलं. म्हटले की डॉक्टर तुम्ही खूप करता हो माझ्यासाठी, न कळत डोळ्यात पाणी जमा झालेलं. नेहमी मला बरं करता, पण या वेळेस या घरच्या लोकांनाच वाटतं मी जास्त दिवस जगू नये. ऐकलंय मी कालचं बोलणं. डॉक्टर म्हणाले, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत, तुमची काळजी आम्ही घेऊ, तुम्ही फक्त काळजी करू नका, तुम्ही व्यवस्थित व्हा. आजोबांनी नुसती मान हलवली. आजोबा मनातच विचार करत होते की आपली माणसेही असा विचार करू शकतात आणि यांना माझं काय करावं लागतंय, पैसे तर माझी सोय मी केलेली आहे, मी थोडीच कुणावर अवलंबून आहे.
पण तरी यांना असं का वाटतं? ते आज शांतच होते. ते केअरटेकरला म्हणाले, मी जरा वेळ पडतो. त्यांना शांत झोप लागली होती. चार पाच दिवस डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट करत होते. घरचे त्या दिवशी नका काही करू म्हणून सांगून गेले होते, पण डॉक्टर, नर्स आणि इथले लोक त्यांची सेवा करत होते. आता आजोबा व्यवस्थित जेवण वगैरे करत. त्यांचे मित्र मनोहरला धीर देत असे, तू लवकर बरा हो सांगत, तरीही त्यांना करमत नसे. आठ दिवस होतात कुणाशीही बोलणे नव्हते आणि फिरले नव्हते. त्यांना परत पहिल्यासारखं छान व्हायचं होतं, आनंदात जगायचं होतं. वय इतकं होतं पण खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचारांचे, सर्वांना मदत करायचे. त्यांना आता ट्रीटमेंटमुळे एका बेडवर झोपून कंटाळा आला होता. त्यांच्यात आत्मविश्वास होता, खूप सहनशीलता होती. डॉक्टरांनीही त्यांना धीर दिला. ते बरे झाले, सगळ्यांना भेटले, त्यांना खूप आनंद झाला. पण मुले वेळ नाही म्हणून अजूनही भेटायला आली नव्हती. त्यांनी त्या दिवशी मुलाला असं बोलताना ऐकलं होतं. ते बोलणं त्यांच्या मनाला लागलं होतं. त्यांच्याकडे पैसा खूप होता, पण असं माझ्यासारखे इतरही लोक असतील, माझ्यासारखे त्यांना काय वाटत असेल? त्यांना या गोष्टीचं खूप वाईट वाटत होतं. आपण कुणावर अवलंबून नसावं. तेव्हा ते आजोबा डॉक्टरांना सांगून त्यांच्या घरच्यांना बोलवतात, त्यांच्या वकिलांना बोलवतात आणि विल बनवून घेतात. त्यांची सर्व मुले आणि त्यांची काळजी घेणारे डॉक्टर असे सर्वच तिथे उपस्थित असतात. ते सर्वांना बोलवून घेतात आणि सांगतात की माझ्या मृत्यूनंतर माझी सगळी प्रॉपर्टी आणि जे काही पैसे असतील ते आश्रमाच्या ट्रस्टच्या नावाने करतात. तिथे त्यांच्यासारखे कुणी पेशंट आले वयस्कर तर त्यांची ट्रीटमेंट मोफत मिळावी म्हणून माझ्या पैशाचा वापर करावा आणि त्यांच्या मृत्यूनंतर स्वतःचं शरीर मेडिकल शिकणाऱ्या मुलांसाठी दान करावं, देहदान करावं असं विल करतात. हे आजोबांचं वागणं पाहून, बोलणं ऐकून मुलांना त्यांची चूक कळते. ते आजोबांची माफी मागतात, त्यांना घरी चला असं म्हणतात. परंतु आजोबा आश्रमात त्यांच्या परिवारासोबत राहणं पसंत करतात. ते घरी जात नाहीत. हेच माझं घर आहे असं आजोबा म्हणतात आणि ते आजोबा तिथेच आनंदाने राहू लागतात. जन्म आणि मृत्यू कुणाच्याही हातात नाही. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू पण आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आपण हे सगळे ठरवणारे कोण आहोत? कधी कधी आपलेच परक्यासारखे वागतात ना, तेव्हा खूप त्रास होतो आणि परकी माणसं मात्र न सांगता खूप काही करून जातात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप हृदयाला स्पर्श करणारा आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐकलाच असेल. या व्हिडिओ मार्फत माझा सांगण्याचा उद्देश एकच आहे, जर कोणी तरुण मुलगा, मुलगी, सून माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर एकच विनंती आहे, आपल्या आई वडिलांना, सासू सासऱ्यांना कधीही दुरावा देऊ नका, कधीही वृद्धाश्रमात सोडू नका. त्यांनी सर्व आयुष्य आपल्या मुलाबाळांसाठी पणाला लावलेलं असतं, कष्टात काढलेलं असतं. तुम्हाला वेळ नसेल तर तुमच्या मनाशी तुम्ही बोला, जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत कदर करायला शिका. एक लक्षात घ्या, घरात वृद्ध लोकांची सावली असावी आणि वृद्ध लोकांचे आशीर्वाद असतील तर काहीच कमी पडत नाही. घरातील वयोवृद्ध अनुभवी लोकांचा खरोखर आपल्याला खूप मोठा आधार असतो. त्यांनी आपल्यासाठी जे काही कष्ट घेतले त्याची परतफेड करण्याची वेळ ही त्यांना म्हातारपणात आपण सुख देण्यामध्येच आहे. प्रत्येकजण म्हातारा होणार आहे, त्यामुळे आपल्या घरात जे कोणी वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्यामध्ये स्वतःला पहा आणि त्यांची सेवा करा. वेळ काढून मंदिरात जाऊ शकतो, वेळ काढून देवपूजा करू शकतो, वेळ काढून आपण सर्व काही मनोरंजनाच्या गोष्टी करू शकतो. तर थोडा वेळ या वृद्ध लोकांसाठी नक्कीच आपण काढू शकतो हे मला माहीत आहे.